Hi friends, SPK Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असे संगणकावर आधारित वन लाईनर क्वेश्चन पाहत आहोत. यापूर्वी आपण 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तेही सुद्धा पहा, त्याचाही तुम्हाला परीक्षेसाठी उपयोग होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संगणकाचा इतिहास यावर आधारित काही प्रश्न घेतलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कॉम्प्युटर हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून बनला आहे? तर कॉम्प्युट ह्या लॅटिन शब्दापासून बनलेला आहे. लक्षात ठेवा, COMPUTARE ह्या शब्दापासून बनलेला आहे आणि ह्या शब्दाचा अर्थ होतो कॅल्क्युलेशन. आधुनिक संगणकाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर चार्ल्स बॅबेज यांना आधुनिक संगणकाचे जनक असे म्हणले जाते. सुरुवातीच्या काळातील संगणक कशापुरते मर्यादित होते असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. सुरुवातीचे जे संगणक होते आपणा सर्वांना माहिती की ते खोली एवढा त्यांचा मोठा आकार होता. तर हे संगणक प्रामुख्याने माहिती साठवणे आणि ही जी माहिती साठवलेली आहे त्या माहितीवर प्रक्रिया करण्याचं काम करत होते. कॉम्प्युटरचा फुल फॉर्म काय आहे? तर कॉम्प्युटरचा फुल फॉर्म बघा, commonly operated machine particularly use for technical and educational research. Tablet हा हँडल कॉम्प्युटर आहे, हे विधान चूक आहे की बरोबर? तर हे विधान बरोबर आहे, कारण तो आपण आपल्या हातामध्ये घेऊन वापरू शकतो, त्यामुळे त्याला हँडल कॉम्प्युटर असं म्हटलेलं आहे. PCच्या युगातील पहिला मायक्रोप्रोसेसर कोणता? तर 8088 म्हणजे 8088 हा PCच्या युगातील पहिला मायक्रोप्रोसेसर होता. संगणकाच्या दुसऱ्या पिढीत कोणते तंत्रज्ञान वापरले जाते? तर ट्रान्झिस्टर हे तंत्रज्ञान वापरले गेले होते. मित्रांनो, संगणकाच्या ज्या 5 पिढ्या आहेत या प्रत्येक पिढीमध्ये कोणते तंत्रज्ञान वापरले गेले होते यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. संगणकाचे कार्यानुसार किती प्रकारात विभागणी केलेली आहे? तर संगणकाचे कार्यानुसार 3 प्रकारात विभागणी केलेली आहे. तर संगणकाचे कार्यानुसार किती प्रकार पडतात हाही प्रश्न आपल्याला विचारलेला गेलेला आहे यापूर्वी. तर पहा, analog computer, second digital computer, third hybrid computer हे संगणकाचे कार्यानुसार प्रकार आहेत. मित्रांनो, संगणकाचे जसे कार्यानुसार पडतात तसे क्षमतेनुसार, वेगानुसार. रॅम म्हणजे काय होय? बघा, या ठिकाणी रॅमचा फुल फॉर्म विचारला. रॅम म्हणजे काय होय? Random access memory. संगणकावर वापरला जाणारा प्रोग्राम म्हणजे काय? तर त्याला आपण सॉफ्टवेअर असे म्हणतो. सेल म्हणजे काय होय? तर सेल म्हणजे बघा, संगणकाची मेमरी लहान लहान भागामध्ये बनलेली असते त्याला सेल असे म्हटले जाते. संगणकाची मेमरी कशी छोट्या छोट्या भागामध्ये बनलेली असते त्यालाच सेल असे संबोधले जाते. 1024 पेटाबाईट म्हणजे किती होय? तर 1024 पेटाबाईट म्हणजे 1 एक्झाबाईट होय. संगणकाचे मेमरी मोजण्याचे सर्वात मोठे एकक कोणते? तर कॉपर बाईट हे संगणकाचे मेमरी मोजण्याचे सर्वात मोठे एकक आहे.
लॅन, मॅन, वॅनवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. जेव्हा दोन शहरातील नेटवर्क एकमेकांना जोडलेली जातात त्यास काय म्हणतात? तर काय म्हणतात बघा, वॅन म्हणजे वाईड एरिया नेटवर्क. दोन शहरातील नेटवर्क एकमेकांना जोडली जातात. खालीलपैकी सर्च इंजिन कोणते? तर पहा, गुगल, याहू, MSN हे तिन्हीसुद्धा काय आहे? सर्च इंजिन आहेत. तर सध्याच्या घडीला गुगल हे सर्वात जास्त सर्च केलेलं इंजिन आहे, हे लक्षात असू द्या. आणि आपल्याला माहीत असायला पाहिजे की गुगलची स्थापना ही 1998 साली झालेली आहे आणि याहूची स्थापना ही 1994 साली झालेली आहे. HTMLचा फुल फॉर्म काय आहे? तर HTMLचा फुल फॉर्म आहे hyper text markup language. Hyper text markup language. आणि याचा शोध कधी लावण्यात आला किंवा याची सुरुवात कधी करण्यात आली? तर 1993 साली. जगातील पहिला व्हायरस कधी सापडला? जगातील पहिला व्हायरस कधी सापडला? तर 1971 साली सापडला. आणि हा व्हायरस शोधला होता BBN technology ह्या कंपनीने आणि ही कंपनी आहे अमेरिकेची. कोणत्याही संगणकाची क्षमता मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर MIPSचा संगणकाची क्षमता मोजण्यासाठी वापर केला जातो. मित्रांनो, MIPSचा लॉंग फॉर्म हा आपण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून अवश्य कळवा, म्हणजे मला समजेल की तुमचा अभ्यास कसा चालला आहे. विकिपीडियाची सुरुवात कधी झाली? तर पहा, ज्याचा आपण सर्रासपणे कोणत्याही विषयाची माहिती किंवा कोणत्याही शब्दाची माहिती शोधण्यासाठी उपयोग करतो, हा विकिपीडिया याची सुरुवात 2001मध्ये झाली आणि ही कंपनी जिमी वेल्स आणि लायरी सेंगर ह्या दोघांनी सुरुवात केली होती. इंटरनेट हे कोणत्या जाळ्याने बनवलेले जाळे आहे? तर बघा, इंटरनेट हे कशाने बनवले जाळे आहे? राउटर्स आहेत, राउटर्सनी बनवलेले जाळे आहे. 2023मधील सर्वात वेगवान संगणक कोणता? तर फ्रंटियर हा 2023मधील सर्वात वेगवान संगणक आणि हा अमेरिका ह्या देशाचा आहे. वेबसाईटवरील प्रथम पेज काय म्हणून ओळखले जाते? पहा, आपण जेव्हा वेबसाईटवर लॉग इन करतो त्यावेळी जे पहिलं पेज येतं त्याला काय म्हटलं जातं? तर त्यास होम पेज असे म्हटले जाते. डिजिटल लायब्ररीसाठीचे उपयुक्त सॉफ्टवेअर कोणते? तर ग्रीनस्टोन हे डिजिटल लायब्ररीसाठीचे उपयुक्त सॉफ्टवेअर आहे. रॅम ही तात्पुरती मेमरी आहे, हे विधान कसं आहे? हे विधान बरोबर आहे. पहिल्या संगणकाचे नाव काय होते? पहा, जो पहिला संगणक बनवला गेला होता त्याचे नाव होते इनॅक. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.